अप्पर तहसील कार्यालयाच्या विषयावरून मोहोळ तालुका ढवळून निघाला. त्यावरून लोकांनी व सर्व पक्षीय नेत्यांनी उठाव केल्यानंतर तात्पुरता का होईना त्याला स्थगिती मिळाली आहे. कदाचित विधानसभा निवडणुकीपुरती स्थगितीची पाने लोकांच्या तोंडाला पुसली असतील. मोहोळ बचाव संघर्ष समितीने आवाज उठवला आणि स्थगिती मिळताच जनतेने निश्वास टाकला. जनतेच्या सोयीसाठी असणारी शासकीय कार्यालय कुणाच्या तरी मर्जी सांभाळण्यासाठी जनतेचीच गैरसोय करणार का? लोकांनी निषेध केलाच आहे, करीतही आहे, पण या निमित्ताने राजन पाटील यांचे सगळे विरोधक एकत्र आले आणि अवघड खिंड लढवली. सगळ्या राजकीय पक्षाचे नेते एकत्र आले, मोहोळ तालुक्यातील जनतेच्या प्रश्नाशी एकरूप झाले. पण असे काही नेते आहेत की या नावाकडे लोकांचं अधिक लक्ष वेधलं गेलंय. पहिल्यांदा ते नाव म्हणजे खासदार धनंजय महाडिक, भीमा सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष आणि चेअरमन. मोहोळ तालुक्यातील जनतेच्या भावना भडकल्या, लोक संताप व्यक्त करीत होते, आक्रोश करीत होते, पण ना धनंजय महाडिक दिसले ना त्यांचे चिरंजीव विश्वराज महाडिक कुठं दिसले. एरवी राजन पाटील यांचे कट्टर विरोधक म्हणून मिरवणारे, मोठमोठी भाषणे ठोकणारे, राजन पाटील विरोधकांच्या टाळ्या घेणारे तेच महाडिक आज जनतेच्या प्रश्नाचं कुठं सामोरं आले नाही का? कशासाठी? अळीमिळी गुपचिळी हा प्रश्न आमचा तर नाही, मोहोळ तालुक्यातील सामान्य जनताच आता सवाल करू लागली आहे. भीमा सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जिंकली, आपलेच चिरंजीव विश्वराज महाडिक यांना चेअरमन पदाच्या खुर्चीवर बसवलं. त्यावेळी देखील सांगितलं होतं की विश्वराज यांना मोहोळ तालुक्यासाठी सोपवतोय. ऐकताना बरं वाटलं, पण प्रत्यक्षात वेळ आली तेव्हा हे विश्वराज कुठल्या विश्वात रमले हे कुणालाच कळलं नाही. जनता ओरडत राहिली, त्याचा आक्रोश विश्वात घुमला, पण विश्वराज कुठे कानापर्यंत यांच्या देखील पोचले की नाही हे माहीत नाही. लोक म्हणताहेत कसलं हे राजकारण, कारखान्याची निवडणूक आली की राजन पाटील यांना विरोध दाखवायचा, समर्थक कार्यकर्तेही त्यांच्या सुरात सूर मिसळायचे. निवडणूक जिंकली की कोल्हापूरला जाऊन बसायचं आणि विश्वराज कुठल्या तरी विश्वात हरवून जाणार. त्यांच्या जिंदाबादच्या घोषणा दिलेलं मात्र वाऱ्यावर. सगळं पक्ष पदाधिकारी राजन पाटील यांच्या विरोधात उभे राहिले, पण स्वतःला कट्टर विरोधक म्हणून घेतले ते महाडिक मात्र कुठे दिसून आलं नाही. त्यांना भरभरून मतं देणारी तीच जनता आक्रोश करीत असताना कुठं आहे हे त्यांची ही शांतता म्हणजे भविष्यातील राजकीय समीकरणाची वेगळी गणित तर नाहीत ना, असा प्रश्न लोकांना पडलेला आहे. आता मोहोळ तालुक्यातील आणखी एक नेता म्हणजे माजी आमदार रमेश कदम. इथल्या लोकांनी त्यांना आमदार बनवलं, पण तेच लोक आता संकटात असताना त्यांनीही या जनतेला वाऱ्यावर सोडलं.
लोकसभा निवडणुकीत माजी आमदार रमेश कदम यांनी भाजप पक्षाला पाठिंबा दिला. ही गोष्ट अनेकांना देखील खटकली होती. अन्य मतदार तर सोडाच, त्यांचे समर्थक सुद्धा नाराज झालं होतं. मोहोळचे सगळे नेते एकवटले. अप्पर तहसील कार्यालय अनगरला नेण्यास विरोध केला. सामान्य जनतेने देखील काही प्रमाणात विरोध देखील व्यक्त करण्यात आला. त्यांच्या सुरात सूर मिसळण्यासाठी त्यांच्यासोबतचे दोन कदम चालण्यासाठी रमेश कदम आले नाहीत. एकीकडे तर कदम म्हणतात विधानसभा निवडणूक लढवायची आहे, ते लढवतीलही, पण कुणाच्या जीवावर? भाजपसोबत गेल्यामुळे आधी समर्थक नाराज आणि आता तर मतदार राज्यात नाराज. कदाचित अनगरची नाराजी निवडणुकीपुरते चटके देईल या भीतीने त्यांनी जनतेच्या आक्रोशाकडे फिरवली काय पाठ, अशी ही शंका लोक बोलून दाखवू लागले आहेत. मग हे कसलं राजकारण? पण एक बरं झालं, कोण आपलं आणि कोण परकं यांची पारख संकटाच्या काळात कळते. मग एकेकाळी कधीकाळी डोक्यावर घेतलेल्यांनी जनता देखील त्याच नेत्याला पायाखाली तुडवायला जनता मागे पुढे पाहत नाही. कारण ये पब्लिक है, सब जानती है, अंदर क्या है बाहर क्या है. कॅमेरामन साहस भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, मोहोळ.